माझी अचानक भेट झाली तर मी माझ्या पद्धतीनं माझे वंदनीय नेते आहेत तसं मी त्यांच्या आदर आणि सन्मान तर करणार आणि करतच राहणार. मी आज नाही, कधी पण तुम्ही मला विचारलं तर आज विचार. आम्ही तर देवाला दररोज प्रार्थना करतो, आमच्या साहेबांच्या मन परिवर्तन झालं पाहिजे. ठीक आहे. अजित दादा काय वेगळ्या पद्धतीनं म्हणजे काय दुसऱ्या अर्थाने बोलले असतील. तुम्ही लोक म्हणजे फक्त एखादा शब्द इकडे तिकडे काढतात. अरे त्यांच्या असं काही म्हणण्याचं तात्पर्य नव्हतं आणि असं काही होणार नाही.
वाटतं असं वाटत नाही.
काय थोडीशी वेगळी म्हणजे काय, आम्ही वेगळीच भूमिका घेतली आहे, थोडीशी काय
लेकिन उस दिन अजित पवार साहब का जो बयान उन्होंने ये कहा,
नाही, दुसरा कोणाला हा नाही नाही, सगळ्यांना संधी द्या.
अजित पवारांचा एक तुमची राज्यसभेमध्ये शरद पवारांसोबत भेट झाली, फोटो सेशन झालं, चहा पाणी पण झाली, काही मन की बात झाली का?
आता यांना बोलू द्या. नाही नाही, असंच म्हणजे मग म्हटलं ना तुम्हाला, आता माझ्या कुठे मला भेटणार काही माझी अचानक भेट झाली तर मी माझ्या पद्धतीनं माझे वंदनीय नेते आहेत तसं मी त्यांच्या आदर आणि सन्मान तर करणार आणि करतच राहणार. मी आज नाही, कधी पण तुम्ही मला विचारलं तर आज विचारलं.
प्रफुल्ल भाई, जब बारामती के एक प्रोग्राम में जब
मनपरिवर्तन होईल असं वाटतं का तुम्हाला? प्रफुलजी,
एक मिनिट, एक मिनिट, जिसका जिसका नहीं हुआ है उनको इनको पूछ लीजिए.
बारामती के प्रोग्राम में सुनिए, आप सवाल शुरू किया।
ये
प्रफुलजी, आपण भेटलात म्हणून पवार साहेबांना, पण काय मनपरिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतंय का?
असं आहे, आम्ही तर देवाला दररोज प्रार्थना करतो, आमच्या साहेबांच्या मन परिवर्तन झालं पाहिजे. ठीक आहे.
अजितदादांचं एक वक्तव्य सध्या प्रचंड गाजतंय. काल त्यांना बारामतीमध्ये बोलताना असं म्हटलं की उद्या अर्थमंत्री राहील का नाही माहिती नाही. याकडे कसं बघताय? खरंच काही सध्या
अरे अजित दादा काय वेगळ्या पद्धतीनं म्हणजे काय दुसऱ्या अर्थाने बोलले असतील. तुम्ही लोक म्हणजे फक्त एखादा शब्द इकडे तिकडे काढतात. अरे त्यांच्या असं काही म्हणण्याचं तात्पर्य नव्हतं आणि असं काही होणार नाही.
Does he meant that he want to
आता
नहीं, मैं नहीं, हिंदी में यही
become a CM?
हा चला,
आना नहीं।
So, since you have joined BJP, or sorry, made a forged alliance,
thank you for correction.
is there any change in the core ideology of NCP?
What is the ideology? NCP believes in its core values as has been written in our party's constitution. There is no change in our core values, and we believe in Maharashtra, our Bhujbal Sahab is here, Tatkare is here, we believe strongly in the values what we call Shahu, Phule, आंबेडकरांचे विचार आणि ते त्याच्या आधारावरच महाराष्ट्र आणि आमचा पक्ष चालवणार आहोत.
Sir, what about Savarkar? What are your thoughts on What are your thoughts
चला लास्ट, हां
Last, last,
on Veer Savarkar?
last.
last, last,
What are your thoughts on Veer?
भाई देखो, don't bring people who have fought for India's freedom struggle and who have great, I have great respect for every single human being who has made you and me see this good day of freedom in this country.
last, last.
So we should not narrow down freedom fighters and people of great stature and bring them into such a small politics.
Thank you, thank you.
The last. नहीं, आपका हो गया.